नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आम्हाला comedy व्हिडिओजमध्ये बघितलं असाल, परंतु आज आम्ही पहिला ब्लॉग शूट करून पाहतोय. आज आम्ही ठरवलंय की मूव्हीला जायचं. डंकी मूव्ही लागली आणि सालार मूव्ही लागली आहे, परंतु सालार मूव्ही ए रेटेड असल्यामुळे, संचित आमच्यासोबत असल्यामुळे ती मूव्ही आपण नाही बघू शकत. त्यामुळे आम्ही डंकी ही फॅमिली फ्रेंडली मूव्ही आहे, या मूव्हीला जायचा प्लॅन केला आहे. तर आम्हाला खूप घाई झाली आहे. 11:15चा शो आहे आणि आता 11 वाजले आहेत. आम्हाला जायला 15 ते 20 मिनटं लागतात, परंतु अजून तिथे गेल्यानंतर 10 ते 15 मिनटं ॲड चालते. त्या अनुषंगाने आम्ही निघतोय. तर चला पोहोचू आपण मॉलला. तर आम्ही मॉलला घाईघाई पोहोचलो होतो मित्रांनो. आणि नेहमी असंच होतं, मूवीजला जायच्या वेळेस खूप घाईघाईच पोहोचावं लागतं. कधीही असं होत नाही लवकर पोहोचलो, परंतु चला पोहोचलो आहोत. संचित खूप एक्साइटेड झाला आहे, पुढे गेला आहे. अजून मूवीमध्ये गेल्यानंतर पण पुढचे पण जी क्लिप्स आहे किंवा काय काय होतं ते पूर्ण आम्ही तुम्हाला घरी जाईपर्यंत या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आम्ही आलो आहोत छत्रपती संभाजीनगर प्रोझोन मॉल येथे डंकी शो बघण्यासाठी.
संचितला समोसा खायचा होता, त्याच्यामुळे संचित आणि संचितचे पप्पा समोसा आणायला गेले आणि आता आम्हाला 4 नंबरची स्क्रीन भेटली, तर आम्ही आता शोला जाणार आहोत. आणि तुम्हाला मूवी कशी होती ते आम्ही नक्की सांगतो.
आम्ही आता थिएटरमध्ये आलो आहोत. संचितला समोसा खूप आवडतो, त्याने समोसा घेतला आहे आणि खायला पण सुरुवात केली आहे. तर मूवी संपली आहे मित्रांनो, आम्ही बाहेर निघत आहेत. हे बघा. तर ही मूवी थोडी ॲव्हरेज होती आणि मूवीने बोर पण केलं असं म्हणायला काही हरकत नाही. आपण शाहरुख खानच्या जवान आणि पठाण मूवी आता मागे बघितले असेल, त्या मूवींची 1% सुद्धा सर या मूवीमध्ये नाहीये. परंतु काही वर्षांपूर्वी जेव्हा शिक्षण किंवा गरिबी या कारणांमुळे भारतीयांना दुसऱ्या देशांमध्ये व्हिसा नाकारला जायचा, तर व्हिसा नाकारल्यानंतर तरी सुद्धा एक चांगलं जीवन मिळवण्यासाठी त्या लोकांना जर तिकडे जाऊन पैसे कमवायचे तर त्यांना ती डंकी मारून जायचं असतं. आणि ती डंकी कशी मारायची असते या मूवीमध्ये आपल्याला कळेल, माहिती होईल. आणि हो, असं खूप लोकांनी डंकी मारली आहे. त्यामध्ये ते तिथं पोहोचले, काही नाही पोहोचले, मध्येच त्यांना आपल्या जीवनासाठी जीवनावर हात धुवावे लागलेत. तर काही लोकांची एक सत्य घटना असं आपल्याला म्हणता येईल या मूवीमध्ये. तर आपल्याला जर अशी मूवी पसंत असेल तर आपण नक्कीच डंकीला बघू शकता. अदरवाईज जर आपल्याला मास मसाला जसं जवान, पठाण सारख्या मूवीज असतात, KGF सारख्या, तर तशा प्रकारची ही मूवी नाहीये.
मम्मीनं मी आता आईस्क्रीम खाल्ली आणि आणि पप्पा चिकनचे पकोडे आणायला जायले. आता मी इतकं खुश आहे कारण की मी गेमेक्सला जाणार आहे गेमसाठी आता.
बोल बोल.
आणि मम्मी म्हणत होती तिच्या चॉईसनं मी माझी मी खेळ गेम.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत गेम एक्स मध्ये संचितसाठी. संचितला प्रॉमिस केलेलं होतं की तुला गेम एक्स खेळवील, त्यामुळे आणि संचितनं यासाठी गेम निवडला. एक प्ले एरिया आहे गेम एक्स मध्ये, तर मी तुम्हाला दाखवतो. तो त्याने निवडला आहे आणि त्यामध्ये त्याने एंट्री केली आहे. 45 मिनिटं तो त्यामध्ये खेळणार आहे. मी तुम्हाला संचित दाखवतो. तर गेम एक्सचा टाइम आता संपलेला आहे. आता वेळ आली आहे घरी जायची आणि आता खूप पोर पण झालं आहे, तर आता घरी निघूया. संचित, एन्जॉय केलं खूप?
हा, पाणी लागतं मला.
संचितला तहान लागली, पाणी प्यायचंय. चला, संचितला पाणी पाजूया आता.